Hi everyone, welcome to back my channel. मी कोमल ढोले आणि आज ना आज आहे त्रिशा आणि श्रीचं बोरन्हान. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज ना स्पेशल दिवस आहे, कारण आज आहे त्रिशा आणि श्रीचं दोघांचं बोरन्हान. आणि कसं होतं ना, जेव्हा एखादा प्रोग्राम वगैरे काही असतो ना, तेव्हा लहान मुलं हे म्हणजे मुद्दाम काही नाही तर काही करत असतात. म्हणजे झोपेचा वेळ असेल तर ते झोपत नाहीत. म्हणजे आज काय झालं, त्याचा टाईम होता झोपण्याचा आणि तो झोपला की मला जायचं होतं मार्केटमध्ये डेकोरेशनचं वगैरे सामान आणायचं होतं. पण असं झालं की तो मला जायचं पण तो काही झोपलाच नाही. तर मग थोडीशी गडबड झाली. आणि नेहमी असंच होतं, जेव्हा काही कर करायचं असतं तेव्हा लहान मुलं हे असेच मुद्दाम केल्यासारखं होत असतं आपल्यासोबत. आणि मग तो झोपला आणि मग नंतर आम्ही गेलो बाहेर मार्केटमध्ये, थोडीशी शॉपिंग केली, कारण बोरणांचं डेकोरेशनचं सामान आणायचं होतं. आणि हे आमचं भा बांधकाम आहे, एवढं बांधकाम जे आहे ते होत आलेलं आहे.
शॉपिंग झाली आणि घरी
येऊन पाहते तर काय परत तो उठून बसलेला होता. म्हणजे रोज तो डेली तीन तास तर झोपतोच आंघोळ झाल्यास, पण आज तो कंप्लीट दहा मिनिट पण आहे तर तो झोपलेला नव्हता. म्हणजे मी बाहेर पडले आणि दहा मिनिटातच तो उठून बसला असं झालं होतं. पण कसं तरी त्याला घेत घेत आम्ही इथे जे डेकोरेशन जे आहे ते पूर्ण केलं होतं. हे माझे देर आहेत जे की आज फर्स्ट टाईम माझ्या व्लॉगमध्ये आलेले आहेत. आणि जेव्हा कधी घरी प्रोग्राम वगैरे काही असतो तेव्हा ते येत असतात डेकोरेशनसाठी मदत वगैरे करायला.
आणि इथे ना आमचं डेकोरेशन जे आहे ते झालं होतं. तुम्ही पाहू शकता, मी खूप सुंदर अशी रांगोळी काढली होती. विहान आणि त्रिशाचं बोरन्हान असं रांगोळीमध्ये लिहिलं होतं. आणि इकडे जे आहे आमचं डेकोरेशन तुम्ही पाहू शकता. डेकोरेशन कसं झालेलं आहे ते नक्की कमेंट करून सांगा. आणि ना आज पिल्लू, तुम्हाला सांगितलं मग की पिल्लू जे आहे ते आज काही झोपतच नव्हता आणि संध्याकाळी पण तो जरा वेळ झोपतो, पण मला वाटलं तो झोपेल त्यासाठी, त्यामुळे मग आधी त्याचं मस्त पोट भरावं, त्यामुळे त्याच्यासाठी पेज बनवली, त्याला पेज खाऊ घातली. पण तरीही पिल्लू जे आहे ते काही झोपतच नव्हता. आणि असं झालं की जेव्हा प्रोग्राम सुरू करायचा आहे तेव्हा तो झोपला. म्हणजे कसं होतं ना नेमकं, जसं की आपण मुद्दाम करतोय एखादा व्यक्ती, असं झालं होतं त्या दिवशी. आणि प्रोग्रामचा टाईम झाला होता आणि आता मला तयार व्हायचं होतं आणि सगळं करून कंटाळा पण आलेला होता, पण तयार तर व्हावं लागणार होतं. त्यामुळे मी, तुम्ही पाहू शकता, मी अशी तयार झाले होते. त्रिशाने मी आणि आम्ही दोघींनी ब्लॅक वेअर केलं होतं. पिल्लूला पण ब्लॅक घ्यायचं होतं, पण म्हटलं त्याचं पहिलंच संक्रांतीचा प्रोग्राम आहे तर त्याला ब्लॅक नको लहान बाळाला आत्ताच. सो त्यामुळे मग त्याला ब्लॅक कुर्ता नव्हता घेतलेला, त्याला ब्लू कलरचा घेतलेला. आणि इकडे त्रिशा जी आहे ना सर्वांचं एंटरटेनमेंट करत होती, म्हणजे तिला एवढं छान वाटत होतं. सगळे घरी आलेले होते, ती सगळ्यांना तिचे जे डान्स आहेत, म्हणजे जे स्कूलमध्ये आता ॲन्युअल फंक्शन आहे तेव्हा तिने घेतलेले जे डान्स आहेत ना, ते डान्स ती सर्व सर्वांना करून दाखवत होती. म्हणजे सर्वांना पण छान वाटत होतं की ती सर्वांना डान्स करून दाखवत होती मनानेच. आणि इथं सर्वांचं एंटरटेनमेंट करण्याचं काम ती करत होती, कारण पिल्लू जे आहे ते थोडंसं रडत होतं, कारण त्याची पण झोप वगैरे नव्हती झालेली आहे नव्हती. आणि नेमकं प्रोग्राम सुरू व्हायच्या वेळेस तो चिडचिड करायला लागला, म्हणजे त्याला झोप आलेली होती पण त्याला झोपू पण द्यायचं नव्हतं. आणि आता इथे प्रोग्राम जे आहे ते आम्ही सुरू केलेला होता आणि त्याला जो साज घातलेला होता तो सारखं त्याला ओढत होता आणि प्रोग्राम संपेपर्यंत अख्खा साज जो आहे त्याने तो तोडून टाकलेला होता. आणि त्रिशा त्याला खेळवत होती तर तो सारखं तिलाच बघत होता. एकतर त्याला झोप पण येत होती आणि कसं तरी मग त्याला हसवत खेळवत सर्वजण त्याला बोलत होते, तर तो शांत बसला होता इकडे तिकडे बघत. आणि इथे आम्ही प्रोग्राम जो आहे तो सुरू केला होता. तुम्ही पाहू शकता, पहिले त्रिशाचं त्रिशाला त्रिशाचं औक्षण करून घेतलेलं आणि मग नंतर त्रिशाच्याच मांडीवर पिल्लूला ठेवलं होतं, कारण बोरन्हान जे आहे ते दोघांचं करायचं होतं. आणि त्रिशा आत्ता आहे चार वर्षाची, तर अजून एक बोरन्हान पण तिचं होईल, तर दोघांचं सोबत जे आहे ते बोरन्हान आम्ही इथे केलं होतं. आणि ह्या माझ्या लहान्या सासूबाई आहेत, दोघी जावा जावा त्यांचं चालू होतं. आणि त्यानंतर मग मी पण गेले आणि प्रोग्राम जो आहे तो इथे स्टार्ट झाला होता फायनली. आणि पिल्लू जे आहे ना ते इथे शांत बसलं होतं, पण मध्ये जेव्हा सर्वजण बोर वगैरे टाकायला लागले होते तेव्हा तो थोडासा रडायला लागला होता. पण त्रिशा जे आहे ना तिने खूप एन्जॉय केला, तिला खूप छान वाटलं म्हणजे. आणि याच्या आधीचे जे बोरन्हान झालेले त्रिशाचे तीन, त्या तीनही बोरणांमध्ये त्रिशा खूप रडत होती, पण तिला आता कळायला लागले, तर या बोरणांमध्ये तिला खूप छान मज्जा आली होती. आणि पिल्लूला कमी पण तिचंच जास्त बोरन्हान जे आहे ते इथे झालेलं होतं प्रोग्राममध्ये.
आणि इथे ना त्रिशा खूप खुश होती आणि मी पाहिल्यापैकी तिचं असं पहिलं बोरन्हान होतं की जिथे ती स्वतः खूप हॅप्पी होती आणि जे बोर मुरमुरे वगैरे जे काही टाकताय ते तिला चांगलं वाटत होतं. कारण याच्या आधीचे जे बोरन्हान झाले ना, तर यामध्ये तिने एका पण व्यक्तीला असं जे टाकत होते ते टाकू दिलं नव्हतं. सारखी रडत होती, म्हणजे एक जागेवरती तेव्हा स्टेबल नव्हतीच. आणि हे फर्स्ट बोरन्हान होतं की जिथे त्रिशा खूप हॅप्पी आहे. तुम्ही पाहू शकता तिने खूप एन्जॉय केला. तिला म्हणजे खूप छान वाटत होतं की असं म्हणजे काय चालू आहे वगैरे, जे चालू आहे ते खूप छान चालू आहे असं वाटत होतं तिला. आणि अशा प्रकारे ना इथे आमचा प्रोग्राम जो आहे तो संपलेला होता. आणि हा प्रोग्राम ना माझ्यासाठी थोडा चॅलेंजिंग होता, कारण की पिल्लू जे आहे ते रडत होता आणि त्याला शांततेत त्याचा प्रोग्राम जो आहे तो पूर्ण करायचा होता, कारण त्याचं हे फर्स्ट बोरन्हान होतं. आणि फायनली कसं जे आहे ते प्रोग्राम खूप सुंदर असा झाला, छान झाला. आणि तुम्हाला सर्वांना परत एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चला तर आता हा ब्लॉग पण इथेच थांबवण्याची वेळ आलेली आहे. आणि नवीन असाल तर आधीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. तर चलो तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.